नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. प्रत्येकाकडे की नाही अशी गॅसची शेगडी असते आणि गॅसची शेगडी म्हटलं की प्रॉब्लेम हे येतातच. बऱ्याचदा की नाही काय होतं, गॅस खूप कमी चालतो, गॅसची फ्लेम कधी कधी तर गॅस सुरू केला ना बंद होऊन जातो, बिलकुल गॅसची फ्लेम चालत नाही. तर तेच आज आपण घरच्या घरी रिपेअर करणार आहोत, तेही काही सेकंदांमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. आपला जर गॅस कमी चालत असेल तर आपण लगेच रिपेरिंगवाल्याला कॉल करतो, गॅस रिपेरिंगवाल्याला, की गॅस चालत नाही आहे. मग तो आला की लगेच आपल्याकडून 200 ते 250 रुपये लगेच घेतो. तर आज आपण कुठलेही पैसे खर्च न करता अगदी कमीत कमी वेळामध्ये पटकन असा आपला हा गॅस आपण रिपेअर करणार आहोत. तशी तर माझी गॅसची शेगडी अगदी व्यवस्थित चालत आहे, पण म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं हा व्हिडिओ. तर इथे बघा, मी एक छोटीशी पिन घेतली आहे, टाचन पिन असते की नाही, एकदम बारीक घेतलेली आहे, ज्याचं एकदम बारीक टोक आहे. जेवढी तुम्हाला बारीक पिन घेता येईल ना तेवढी घ्यायची, खूप जाड पिन घ्यायची नाही आहे. तर याआधीही मी एक व्हिडिओ टाकलेला होता, तिथं मी सिरिंजचा वापर केला होता. तर बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या की सिरिंजपेक्षा पिननी व्यवस्थित होतं. पिननी पण अगदी व्यवस्थित आपण गॅसची शेगडी जी आहे ना ती क्लीन करू शकतो. तर म्हटलं चला आता इतके कमेंट आलेत म्हटलं तर आपण आता पिननीच आपण गॅस रिपेअर करून दाखवावा. इथे बघा पिन घेतलेली आहे, ती पूर्णपणे मी अशी फोल्ड मारून घेतली आहे. थोडासा फोल्ड मारायचा आहे पुढच्या बाजूनी. ज्यावेळेस आपण पिन घेतो ना, एकदम बारीक पिन घ्यायची, बारीक टोकाची घ्यायची. पॉसिबल असेल तर तुम्ही इथं सिरिंजचा वापर करू शकता, ज्यांना पॉसिबल नाही आहे त्यांनी पिननी गॅस रिपेअर करू शकता. तर इथे बघा ही गॅसची शेगडी आहे माझी. तर आता आपण गॅस रिपेअर करूयात, तुम्हाला दाखवते मी काय करायचं ते. गॅसची शेगडी उलटी करून घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे बघा ह्या ज्या पाईप आहेत, इथं 3 पाईप आहेत माझ्या इथे, या पाईपमधून गॅस येतो. तर आपल्याला की नाही आता इथेच काम करायचं आहे, दाखवते तुम्हाला बघा. तर इथे बघा आतल्या बाजूला की नाही छोटंसं एक होल आहे, तर पाईपमधून जो गॅस येतो ना तो या होलमधून बाहेर येतो. तर की नाही इथे बघा पिन मी अशी थोडीशी वाकडी केलेली आहे, त्या होलमध्ये की नाही आपल्याला पिन घालून त्यात जी काही थोडीफार घाण अडकलेली असते ना ती काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये घाण वगैरे अडकलेली असते, त्यामुळे आपली गॅसची फ्लेम खूप कमी चालते, कधी कधी कुणाची चालत पण नाही व्यवस्थित. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे, अगदी 3 ते 4 सेकंदामध्ये तुम्ही हे करू शकता. तर इथे बघा पिनच्या साह्याने मी करते. शक्यतो बारीक पिन घ्या, जर एखाद्या वेळेस पिन जर मोठी असेल तर पिन अडकण्याची शक्यता असते आतमध्ये, तर त्यावेळेस खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. जर पॉसिबल असेल तर परत एकदा सांगते, सिरिंजचा वापर करा. सिरिंज जी असते ना ती एकदम बारीक असते. पण मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या पिनच्या साह्याने आपण हा गॅस क्लीन करू शकतो, म्हणून म्हटलं चला आता आपण हा गॅस क्लीन करून दाखवूयात.
हे क्लीन करून झाल्यानंतर की नाही जे आपले वरचे बर्नर असतात की नाही गॅसचे, तेही क्लीन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. गॅसचे बर्नर कसे क्लीन करायचे त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथं तुम्ही बघू शकता. अगदी कमी वेळामध्ये बघा आपला गॅस रिपेअर झालेला आहे. तुम्ही ज्यावेळेस हे गॅस रिपेअर करायचं काम कराल ना त्यावेळेस गॅसचं बटन सिलेंडरपासून बंद करायचं आहे, ही गोष्ट एकदम महत्त्वाची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा ही ट्रिक नक्की वापरून बघा. तुमच्या गॅसच्या शेगडीची जी फ्लेम कमी चालत होती ना ती नक्की व्यवस्थित चालेल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.